आज ते गुलबर्ग्याला गेलेले आहेत लोकसभेच्या फॉर्म भरण्यानिमित्त आर के यांचा. जेव्हा ते येतील तेव्हा ते बोलवतील तेव्हा जाऊन त्यांना भेटू, त्यांची वेळ मिळेल तेव्हा जाऊन त्यांना भेटू. येणाऱ्या काळामध्ये आता महाविकास आघाडी म्हणून कामाला सुरुवात सुद्धा आम्ही करू. आणि
काय भूमिका मांडायची तुमची?
पक्षश्रेष्ठींना भेटणं आणि त्यांच्याशी इतर विषयावर सुद्धा चर्चा करणं. मला असं वाटतंय की माननीय उद्धव ठाकरे असतील किंवा माननीय खरगे साहेब असतील किंवा माननीय शरद पवार साहेब असतील यांच्याशी सातत्याने आमचा असा पण संपर्क असतो. आणि खरगे साहेब तर आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहेत. पक्षासंदर्भामधल्या काही गोष्टी असतात किंवा काही बोलायचं असतं तेव्हा त्यांना जाऊन आम्ही भेटण्याचं काम करतो. आज ते गुलबर्ग्याला गेलेले आहेत लोकसभेच्या फॉर्म भरण्यानिमित्त आर के यांचा. जेव्हा ते येतील तेव्हा ते बोलवतील तेव्हा जाऊन त्यांना भेटू. बिलकुल आम्ही आज जाणार होतो, परंतु आदरणीय खरगे साहेब जे आहेत ते गुलबर्गेला गेलेले आहेत आणि त्यामुळे जेव्हा त्यांची वेळ मिळेल तेव्हा जाऊन त्यांना भेटू. येणाऱ्या काळामध्ये आता महाविकास आघाडी म्हणून कामाला सुरुवात सुद्धा आम्ही करू आणि साईच्या साठी साई सीटावरती महाविकास आघाडीचे उमेदवार कसे निवडून येतील यासाठी जे आहे ते काँग्रेस पक्षाच्या वतीने पूर्णपणे सहकार्य केलं जाईल.